नमस्कार मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग शंभर मागील भागात. Thank you केशर पिस्ता. केशरला केक भरून साईडने मिठी मारत तो. आता पुढे. सत्या यार, कसला भारी व्हिडिओ बनलाय तुझा. तोंड बघ तुझं, आणखी थोड्या वेळाने रडायला लागला असता. पक्का व्हायरल होणार आहे हा कॉलेजमध्ये. ग्रुपला पाठवतो आत्ताच. सगळ्यांनी केक तसे सगळे तिथेच गप्पा करत बसले होते. तसा अभिषेक आपला मोबाईल मधला मगासचा त्याचा व्हिडिओ दाखवून पोट धरून हसत. अभ्या, ग्रुपला टाकला तर बघच दात पाडीन हा तुझे. तुझ्या सगळ्या व्हिडिओची शिडी करून तुझ्या घरी पाठवेन मी. मग बस संसार थाटून घरी. आणि कुणाची भंकास आयडिया होती रे ही? असं सरप्राईज कोण देतं? एखादा हार्ट पेशंट असता तर वाढदिवसाच्या दिवशी गचकला असता. सत्या अभिषेकला गप्प करून अनय आणि बाकी सगळ्यांना विचारत. तुझ्या भावाची आयडिया होती. सरप्राईज आवडतं ना तुला, म्हणून मग आमच्या स्टाईलने दिलं सरप्राईज. कसं वाटलं? मनाली त्याच्या खांद्यावर हात टाकत. समरदा, तू तुझी आयडिया होती ही? लहान भावासोबत असं कोण करतं? इथे बीचवर एकट्याला आणून टाकलं मला, शिवाय हिला भूत बनवलं. यार, कसली डेंजर दिसत होती ही. बरं झालं स्वीटी टाइमवर उठली, नाहीतर तुम्ही लोकांनी वर पोहोचवायची तयारी केली होती मला. सत्या सगळ्यांना ओरडत. सत्या, हम सब कह रहे थे मत करो ऐसा, लेकिन किसने हमारी सुनी ही नहीं. केशर तो सबसे समझा रही थी, लेकिन कोई माना ही नहीं. सिमरन त्याला सांगत. अन्या ब्रो, अशा वेळी बरं लगेच तू टीम बदलली. तुला सांगायला काय झालं होतं यार? हा वाढदिवस मी कधीच नाही विसरणार. सगळ्यांची अशी वाट लावणार आहे ना बघाच तुम्ही. परीक्षा होऊ दे फक्त. आता द्या माझे गिफ्ट सगळ्यांनी. आणले की नाही? समरदा, तू दे पहिले. सत्या समरकडे पाहून. सत्या मेरी जान, दोस्ती में सब चलता. एवढा कशाला रागावतो? हे घे तुझं गिफ्ट. अन्या त्याच्या गळ्यात पडत गिफ्ट त्याच्या हातात ठेवत. सत्या आनंदाने खोलायला लागला तसं पटकन तो बॉक्स खाली ठेवून त्याला पाहायला लागला. खरं सांग अन्या ब्रो, यात काही भंकास नाही केलं ना तू? तुमचा काही भरोसा नाही. सत्या गिफ्टकडे सत्या गिफ्टकडे शंकेने पाहून. नाही रे, काही नाहीये, तुझ्या आवडीचंच आहे. नाही रे, काही नाहीये, तुझ्या आवडीचंच आहे. उघडून तर बघ. तुला हवं होतं ना तेच दिलंय. बघ आवडतं का? अनय त्याच्या केसात हात फिरवून सांगत. वाव, लेदर जॅकेट, ते पण टीकवूड ब्रँडचं. अवेसम, माझं फेवरेट आहे. Wow, thank you Anya bro, love you. सगळ्यांकडून मागून मागून आपले गिफ्ट काढून घेतले. तसं शेवटी मोर्चा अजून पण काहीच न दिलेल्या त्याच्या समरदाकडे वळाला. समरदा, दे ना.
मी कशाला? दिलं ना आता सगळ्यांनी. मी काही नाही आणलं. एवढी बाईक दिली की तेच बर्थडे गिफ्ट, अजून काय पाहिजे? समर खांदे उडवून नकार देत. वहिनी बघ ना हा, तू दे त्याच्याकडून घेऊन. बाईक बर्थडेसाठी थोडी होती, न्यू इयरसाठी होती. इतकं खतरनाक सरप्राईज देता येतं, गिफ्ट का नको मग? तू दे त्याच्या वतीने, मला नाही माहीत. समरने नकार दिला तसं सत्या केशरकडे हट्ट करत. हो आणलंय, ते मस्करी करतायत, त्यांना माहितीये मी घेतलेले. हे घे आमच्या दोघांकडून. केशरने एक बॉक्स समोर धरला तसा आनंदाने पकडून ओढून घेत. काय दिलंय? धीर नसल्यासारखा उघडायची घाई करत तिला विचारत. बघ ना उघडून तू. समर गालात हसून मध्येच बोलत. धीर नसल्यासारखा बॅगमधून घाईत तो बॉक्स बाहेर काढला आणि भराभर त्याचं पॅकिंग सगळ्यांना पाहून खोलत. अति उत्साहाने त्याने पेपर काढला आणि बॉक्स ओपन केला तसा आ बॉक्स उघडला तसा धाडकन त्यातून एक स्प्रिंग बॉक्सिंग ग्लोव्ह वर उडाला आणि त्याच्या नाकावर जोरात येऊन बसला. सगळ्यांच्या रिॲक्शन. वहिनी तू पण ना. सत्या आपलं लाल झालेलं नाक चोळत केशरला वरडत. अरे मी मी मला नाही माहीत, हे मी नाही आणलं. केशर गोंधळून सगळ्यांना पाहत. गप बस खोटारडी. शेजारी बसलेल्या केशरला सत्याने चिडून समरच्या अंगावर ढकलून दिलं. अरे खरंच, मी तर दुसरं गिफ्ट आणलं होतं. हा बॉक्स कुणी बदलला मला नाही माहीत. अहो सांगा ना. एक मिनिट, तुम्ही बदललात ना हा बॉक्स? खरं सांगा. केसर हसणाऱ्या समरकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत. समर काहीच न बोलता हसून सत्याला पाहत. बघ मी म्हटलं होतं ना, यांचंच काम आहे हे. मी नाही आणलं हे गिफ्ट. अहो मग माझं गिफ्ट कुठे आहे? केशर सत्याला सांगत समरकडे पाहत. ते बॅगमध्ये आहे. सत्या आज काही खरं नाही तुझं. लीडर त्याच्या कॉलेजच्या फॉर्ममध्ये आलाय असं दिसतंय. तुझ्यापेक्षा एक पाऊल पुढंच आहे तो. अजून तर तुझा उद्याचा दिवस जायचा आहे पूर्ण. काय काय सरप्राईज मिळेल काय माहीत. थोडं जपून राहा रे बाबा. राज हसून सत्याला पाहत. सत्तू मामा तू जोकल आहे, तुझं नोज बघ लेल लेल झालंय. सगळे त्याला हसत होते तसा रागाने अजूनच त्याचं नाक लाल लाल झालं तशी रुही त्याच्या समोर येऊन विचारत. अहो काय हे, हे असलं गिफ्ट कशाला दिलं? बिचारा आधीच त्याला इतकं डेंजर सरप्राईज दिलं तुम्ही सगळ्यांनी, तेवढ्यावर समाधान नाही झालं का? केशर बारीक तोंड करून सत्याला पाहत. त्याच्या चेहऱ्यावर नको जाऊ तू. अन्याला आणि साजूला विचार, सगळ्यांच्या वाढदिवसाला तो कसले कसले लवली प्रकार करतो. मला तर किती त्रास देतो विचार साजूला. मी तर काहीच नाही केलंय जास्त. समर केशरचा गैरसमज दूर करत. हो वहिनी, जैसी करणी वैसी भरणी असंच पाहिजे याला. त्याच्या भोळ्या चेहऱ्यावर नको जाऊ तू. समरदाला किती पिटतो तो तुला नाही माहीत. समरदाच्या बर्थडेला पण गिफ्ट या शहाण्यालाच पाहिजे असतं. साजू त्याची कंप्लेंट करत. एक गप समरदाची चमची. तुम्ही सगळे माझा वाढदिवस साजरा करायला आलेत की बदला घ्यायला? सत्या वैतागून सगळ्यांना विचारत. बदला घ्यायला. सत्याने विचारलं तशी सिमरन आणि केशर सोडून सगळे एकसाथ वरडून सांगत. अम्या आब्या साल्यांनो, तुम्ही पण यांना शामिल झालात ना? बघतोय तुम्हाला. हे सगळे एका दिवसाकरता आलेत, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला माझ्यासोबतच राहायचे. यांना मदत केली ना तुम्ही दोघांनी, हॉस्टेलला चला फक्त. खूप हसायला येतं ना तुम्हा दोघांना. आणि राजदा, समरदा, उद्याचा दिवस तुमच्या स्वीट हार्ट सोबत घालवायचा आहे ना तुम्हाला? नसेल घालवायचा तर सांगा, तशी तरतूद करून ठेवतो मी. सत्या हसणाऱ्या समर आणि राजला पाहून विचारत. सत्याने बॉम्ब टाकला तसा हसणाऱ्या दोघांची तोंड गपकन बंद झाली. तो असं करूच शकतो हे सगळ्यांनाच माहीत होतं. दोघांना पाहून आता हसण्याची वेळ सत्या, केशर आणि सिमरनची होती. तुम क्या हस रही हो? आज नींद नहीं आ रही है तुम्हें? चलो. हसणाऱ्या सिमरनचं तोंड बंद करत तिचा हात पकडून राज जागचा उठत. काय सांगावं सत्याचं, काय सांगावं सत्याचं, खरंच पिरल तर आजची रात्र पण सुखाची घालवू देणार नाही. ओ हो, चला रे चला, उशीर झालाय, चला झोपायला. केशर उठ चल. राजच्या मागोमाग समर पण केशरचा हात धरून जागचा उठत. त्याला पण तीच भीती. काय मोनो डार्लिंग, भूत बघितलं कसे घाबरले दोघं? सत्या जाणाऱ्या दोघांना पाहून मागून मनालीच्या गळ्यात हात टाकत पुटपुटत. सगळ्यांच्या मज्जामस्ती मध्यरात्रीचे दोन वाजून गेले होते. दुसरा दिवस आरामाचा होता, त्यामुळे सगळे निर्धास्त होते. अमय आणि अभिषेकला पण उशीर झाला सांगून आज तिथे थांबून घेतलं होतं. अहो मज्जा आली ना? बघा किती खुश झाला तो आपल्या सगळ्यांना पाहून, आणि तुम्ही नकार देत होते. हे सगळे क्षण मिस केले असते तुम्ही. आता उद्या अजून मज्जा येईल. समर आणि केशर रूममध्ये आले तशी केशर आरशासमोर उभी राहून एक एक दागिने काढत त्याच्याशी बोलत. हम्म. तो ऐकून नुसता हुंकारत आपल्या मोबाईलमध्ये नजर लावून काही टाईप करत. झाले पुन्हा सुरू? मोबाईल समोर आला की कुणी दिसतच नाही. हा मोबाईल जणू दुसरी सवत झालीये माझी. त्यापेक्षा माझ्यापेक्षा ती जवळ असते जास्त. हम्म. त्याला एक नजर पाहून ती चेंज करायला निघाली तसा डोअर नॉक झाला. वहिनी, समरदा काय करतोय? केशरने दार उघडलं तसं सत्या दारातून हळूच तिला विचारत.
हम्म, आहेत बसलेत त्यांचा मोबाईल घेऊन. बोलायला पण टाइम नाही त्यांना. ते बघ, मी एकटीच बडबडते केव्हाची. तू सांग, तुला काय हवंय? इतक्या रात्री तू इथे? झोप नाही आली का तुला? केशर दारातून त्याच्याशी बोलत. नाही अजून, समरदाला त्रास नाही दिला ना. झोप कशी येईल लगे झोप कशी येईल लगेच? तू चल, मज्जा बघ त्याची फक्त. आणि हो, माझ्या बाजूने बोलायचं काही विचारलं तरी. सत्या हसून आत शिरत. समरदा, समरदा, तू आता इथे काय करतोय? समर मोबाईलमधलं डोकं वर काढत. माझं गिफ्ट घ्यायला आलोय, दे ना लवकर. काय? एवढ्यासाठी तू इथे आला? आम्ही काय रात्री पळून नव्हतो जाणार. सकाळी देतो, जा तू जाऊन झोप. नो, माझं गिफ्ट दे आधी, त्याशिवाय मला झोप नाही येणार. नाही दिलं तर तुला पण झोपू नाही देणार मी. वहिनी सांग ना. अहो देऊन टाका ना, का त्रास देताय त्याला? मी मी त्रास देतोय त्याला? आणि तो काय करतोय? तुला तर चान्सच हवा असतो त्याची बाजू घ्यायला. समर दोघांवर नजर फिरवत. वहिनी, तुला मुंबई बघायची होती ना? चल आपण जाऊया माझ्या नवीन बाईकवर. रात्रीची पण खूप धमाल असते इथे. सत्या एक नजर समरला पाहून केशरला विचारत. आत्ता एवढ्या रात्री तर सगळं बंद असेल, काय बघायचं आता? नको कशाला. ती आट्या पाडून एकदा समरला पाहत नकार देत. बंद कशाला, मुंबई आहे ही, बंद नसते कधीच. अर्धे लोक तर मध्यरात्रीच निघतात फिरायला. आपण पण जाऊ चल, आत्ताच मज्जा येते. तुला काय खायचं, कुठे जायचं सांग फक्त. सत्या डोळा मारून तिला होकार द्यायला सांगत. हा हो हो, बघायचं तर होतं खरंच. आता जायचं आपण? सत्याची मस्करी समजून घेत ती पण त्याच्या होला हो करत. हो त्यात काय, चल रात्रभर मस्त फिरवतो तुला. बर्फगोळा आवडतो तुला, बर्फगोळा आवडतो तुला. एका ठिकाणी काय झक्कास भेटतो मलई बर्फगोळा, तो पण खाऊ चल आपण. सत्या तिचा हात पकडून निघायच्या तयारीत. काही गरज नाहीये, कुठे नाही जायची. ही काय वेळ आहे बाहेर जायची आणि गोळा खायची? तिला नाही आवडत बर्फगोळा, जा तू जाऊन झोप. समर घाईत मोबाईल बाजूला ठेवून जागचा उठत तिचा हात त्याच्या हातून काढून घेत. तुला काय माहीत तिला आवडतो बर्फगोळा. हो ना ग, आणि तिला पण यायचंय माझ्यासोबत. तू जाऊन झोप जा. असंही मोबाईल पाहत बसलाय ना, कर तुझं काम, आम्ही दोघं जाऊन येतो. चल ग. सत्या पुन्हा तिचा हात ओढत. नाही येणार सांगितलं ना ती. थांब एक मिनिट. तिचा हात त्याच्या हातून सोडवून तो कबर्डजवळ गेला आणि त्यातून एक बॅग काढून आणली. हे घे तुझं गिफ्ट, यासाठी चालू आहे ना सगळं, मिळालं ना, जा आता. समर वैतागून त्याला पाहत. वाव, आता कसं? आधी नीट मागत होतो ना तेव्हाच दिलं असतं तर. Thank you समरदा.
सत्या विजयी हास्य घेऊन त्याला चिडवत मिठी मारत. काही नको तुझं thank you. असंही मी नाही घेतलंय, हिनेच आणलंय हे गिफ्ट. नको म्हणत होतो तरी आली घेऊन. समर चिडून त्याला दूर करत. Thank you वहिनी, यू आर बेस्ट. तुलाच माझी काळजी. समरने सांगितलं तसं सत्या तिला मिठी मारून आभार व्यक्त करत. झालं ना आता तुझं मनासारखं? सोड तिला आणि जा, जाऊन झोप. आम्हाला पण झोप येते. सत्याने तिला मिठी मारली तसं समर त्याला ओढून बाहेर घालवत. काय केशर पिस्ता, कशी वाटली आयडिया? गिफ्ट पण मिळालं आणि चिडका पापड पण जागा झाला. मज्जा आली ना? आता तू सांभाळ, मी चाललो. Bye, good night. Good night समरदा, bye bye. जाता जाता हळूच तिच्या कानात पुटपुटला आणि त्याला मिठी मारून बाहेर पळाला. बर्फगोळा खायचा होता तुला, तो पण एवढ्या रात्री? सत्या गे सत्या गेला तशी गालात हसणाऱ्या तिच्याकडे मोर्चा वळवत तो. हो, खायचा होता, फिरायला पण जायचं होतं. असंही इथे कुणाला वेळ आहे? एक दिवस बाहेर आलो तरी माझी सवत आहेच सोबत. बसा तिला घेऊन, मला झोप येते. हम्म. त्याच्या हातातला मोबाईल आपटून एक लुक देत चेंज करायला जात ती. देवा, हे दोघं आजूबाजूला असले ना की पागल करून सोडतात मला नुसते. एकाला मला त्रास दिल्याशिवाय करमत नाही आणि दुसरी शिवाय मला करमत नाही. मुद्दाम मुद्दाम फायदा घेतात दोघं. चला आता घ्या हिला मनवायला, झोप नाही येणार त्याशिवाय. केशर ऐक ना गुलछडी. दाराबाहेर उभं राहून तिला प्रेमाने आवाज देत तो. वेळ सकाळी सहा वाजता. गुड मॉर्निंग गुलछडी. रात्रीची तिची चुटुमुटूची नोकझोक त्याच्या प्रेमळ नजरेने आणि स्पर्शाने कुठल्या कुठे विरून गेली होती. जी काही राहिली असेल ती तर दूर करण्याच्या हेतूने सकाळी लवकर उठून तिला सुखद धक्का देण्याचा विचार तिच्या आधी उठून फ्रेश होऊन त्यांनी समोरचे खिडकीचे पडदे खोलले आणि तिच्या बाजूला येऊन तिला आवाज देऊन उठवत तो. तिची समुद्र पाहण्याची इच्छा पूर्ण करत त्यांनी खास तिच्यासाठी बीच साईड हॉटेल बुक केलं होतं. काल रात्रीच्या अंधारात त्या रूमची खासियत नजरेस पडली नव्हती, पण जसं उजाडलं होतं तसं तिला तो दाखवण्याचा मोह काही केल्या आवरत नव्हता त्याला. रूमच्या मोठ्याशा त्या विंडोसमोर बसून सकाळचा सूर्योदय पाहण्याची मजाच काही वेगळी होती, जी तिला दाखवण्याची खूप इच्छा होत होती त्याची. म्हणूनच तिला झोपेतून उठवण्याचा काटोकाट चालू होता. थांबा ना पाच मिनिट, आज कुठं ऑफिस आहे, झोपू द्या ना. तुम्ही का उठले? यांना ना थंडी वाजते. त्या मोठ्या विंडोमधून थंड लाटांच्या आवाजासोबत थंडगार हवा अंगाला शहारून जात होता तशी उशीवरून उठून डोकं त्याच्या मांडीवर ठेवून त्याला बिलगत ती. No, don't miss this beautiful sunrise. Come, it's lovely, show you. तिला तसंच त्याने झोपेतून उचलून घेतलं आणि खिडकीजवळच्या मोठ्याशा चेअरवर तिला घेऊन बसला. समोर अथांग पसरलेला निळशार समुद्र.
उगवता सूर्य, सकाळच्या प्रहरी पाण्यावर विहारणारे पक्षी, लाटांची गुंज, थंडगार हवा, सगळं काही त्या मुंबईच्या गर्दीमध्ये सुखवणारं वाटत होतं. त्यात मिठीत ती आणि तिचा मऊशार स्पर्श आपसुकच आनंद देऊन जात होतं. तिला गोंझारत सगळं काही नजरेमध्ये भरून घेण्याचं काम करत तिला मिठीत कवटाळून बसला होता. गुलछडी, ओपन your eyes. बघ ना किती सुंदर आहे सगळं. तुला पाहायचं होतं ना? Get up. तिच्या गालावर हात फिरवून तिला जागं करत तो. गुलछडी तिच्या खांद्यावर ओठ फिरवत पुन्हा तिला आवाज देतो. थोडी मस्ती करत तिला उठण्याची दुसरी कल्पना सुचली तसं त्यांनी खाली तिचे लोंबकळत असलेले पाय हलकेच खाली सरकून पाण्यात बुडवले. आ, पायाला थंडी वाजली तशी डोळे उघडत ती. पाणी पाणी कुठून आलं अहो? अजून पण समोर लक्ष गेलं नाही तशी त्याला पाहून विचारत ती. समोर बघ, कळेल पाणी कुठून आलं. तिचा चेहरा समोर वळवत तो. समोर सगळीकडे नजर गेली तशी थाडकन त्याच्या मांडीवरून खाली उतरत समोर डोळे लावून पाहत होती. हा, मी मी स्वप्नात आहे का? चिमटा काढा ना, इथे पाणी दिसतंय मला सगळीकडे. अजून पण विश्वास नसल्यासारखी तोंडावर हात ठेवून सगळीकडे पाहत ती. आई ग! त्याने खरंच तिच्या कमरेवर जोरात चिमटा घेतला तशी निहाळत हिवाळत ती. म्हणजे मी जागी आहे? हे हे इथे समोर, वाव, सगळीकडे पाणी पाणी, खरं आहे? त्याला एक्सायटेड होऊन तिने विचारलं तसं मानेने होकार देतो. हा, त्याने होकार दिला तशी त्याच्या गळ्यात हात टाकून उड्या मारत जोरजोरात ओरडत आनंद व्यक्त करत ती. शू, कीप क्वाईट. काय करते, वरडते कशाला? Silly girl. तिच्या तोंडावर हात ठेवत तो. हम्म. त्याचा हात खाली ओढत सगळं काही पाहून आनंदाने पुढे बोलत, अहो मला तर विश्वासच बसत नाही. रात्री तर काही नव्हतं इथे, आता कुठून आलं? किती किती छान आहे हे. का नाही दाखवलं? काहीच नाही सांगितलं तुम्ही. इथे किती पाणी आहे, कुठेही पाहिलं तरी पाणीच पाणी, पाणीच पाणी. रात्री काही नीट दिसत पण नाही. आता किती छान दिसतो. अहो इतकं पाणी कुठून येतं? हे पाणी आत आलं तर आपण बुडून गेलो तर? ते टायटॅनिक पाहिलंय ना तुम्ही? मला तर पोहता पण नाही येत आणि थंडी पण वाजते पाण्यात. तुम्ही जाऊ नका कुठे. मी एकुलती एक बायको आहे ना तुमची. मी इथे पाण्यात पाय सोडून बसू खाली? एकटीच उड्या मारत वेड्यासारखी काहीही नुसती बोलत सुटली होती. हम्म, बस. नमुना आहे नुसती. एकुलती एक बायको. रात्री रुसून कोण बसलं होतं म्हणून नाही सांगितलं. तिची सगळी बडबड मागे खुर्चीत बसून ऐकत तो. अहो खरं खरं खोटं आहे ते. खोटं खोटं रुसले होते ना. तुम्ही मनवता तेव्हा किती छान वाटतं मला, म्हणून केलं. बसू खाली मी? तुम्ही हात धरून ठेवा माझा. मी पडली तर? किती पाणी आहे इथे. तुम्ही पण बसा ना. या ना या. पाण्यात पाय घालून बसायला लागली तशी त्याला पण हाताला धरून तिच्या बाजूला बसवत. आवडलं ना सगळं? हे सगळं दाखवण्यासाठी कधीच उठवत होतो तुला. Sleepy head. रात्री सगळं दाखवलं असतं तर आता हा ड्रामा मिस केला असता ना मी. म्हणून लपवून ठेवलं. तिला मांडीवर बसवून घेत पाण्यात पाय सोडून बसत तो. हो, खूप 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 आवडलं. माझ्यासाठी ही रूम बुक केली ना तुम्ही? त्याला घट्ट पकडून ठेवत पाण्यात पाय मारत ती. हम्म, तुझ्यासाठी फक्त. Thank you. माझी किती इच्छा होती माहितीये मला. आणि thank you कशाला? इतकी छोटी तर इच्छा होती तुझी. मी किती उशिरा पूर्ण केली. माझ्या कामामुळे नेहमी ॲडजस्ट करते तू. समजून घेते. तुला कुठे घेऊन पण जाता येत नाही मला. इतर कपलसारखं काहीच हौस मौज नाही करता येत तुझी. इतक्या छोट्या इच्छा आहे तुझी. पण मी नेहमी माझ्याच कामात व्यस्त असतो. तरी कधीच काही तक्रार नाही करत तू. का असं करते? हट्ट का नाही करत? मला सवय लागते मग अशाने तुला गृहीत धरायची. नको करू असं. कोणतीच इच्छा मनात नको ठेवू. Are you just tell me. तिच्या पाठीवरून हात फिरवत तिच्या डोळ्यात पाहत बोलत तो. अहो, मी काहीच कॉम्प्रोमाइज करत नाहीये. सगळं तर मनासारखं आहे. खूप खूप खुश आहे मी. तुम्ही सोबत असेल की मी कुठेही खुशच असते. माझी खरंच नाहीये कसली तक्रार. आणि आणि हट्ट कशाला करू तो? न करता सगळं काही मिळते की. आत्ता पण बघा, माझी इच्छा केलीच की तुम्ही पूर्ण. मी काहीच न सांगता. सत्याचा वाढदिवस होता म्हणून त्याच्यासाठी हट्ट करून माझ्याशी भांडून इथे घेऊन आलीस. तोच हट्ट स्वतःसाठी का नाही केला? त्याचा वाढदिवस नसता तर नसता केला ना हट्ट? नसता केला. तुम्ही कुठे मुद्दाम करताय? तुमची काम धावपळ पाहते ना मी. स्वतःसाठी पण वेळ नसतो तुम्हाला. त्यात मी पण हट्ट केला तर अजूनच कठीण होईल ना तुमच्यासाठी. मग हे सगळं मी नाही समजून घेणार तर कोण घेईल? आणि आनंद व्यक्त करायला कुठे जायला कशाला हवं? जिथे कुठे आपण सोबत असू, एकत्र असू, तिथे आनंदी आणि खुश असतो की, हो ना? हो, तुझ्यासोबत मी नेहमी आनंदी आणि हॅपी असतो. I feel very peaceful with you. पण याचा अर्थ असा नाही तुझ्या सगळ्या इच्छा मनातच ठेवशील. सांगत जा, जसा वेळ मिळेल आपण त्या करूया पूर्ण. किंवा मग आपण ठरवून वर्षातून एकदा तरी बाहेर जाऊन आपला असा क्वालिटी टाइम स्पेंड करता जाऊ करत जाऊ. फक्त आपण दोघंच आणि तू आणि मी. चालेल ना? तिला मिठीत कैद करून विचारत तो. आवडेल मला, करूया तसंच. तुमच्यासोबत मी कधीही कुठेही येऊ शकते. चल मग आवर, बीचवर जाऊया आपण. पाण्यात मस्ती करायची ना तुला? असंही इथे अजून कुणी उठलं नाहीये. जायचं?
हो हो चला चला जाऊया आपण, मी आलेच पटकन. बीच नाव ऐकून घाईत जायची तयारी करायला उठत ती. छानसा टॉप, थ्री फोर्थ केसांची मस्त पोनी, अंगावर एकही दागिना नसलेली ती क्यूटशी कॉलेज गर्ल दिसत होती. चला ना, बघताय काय, उशीर होईल ना. थांब. तिला असं बघून तो कबर्डजवळ गेला आणि ते उघडून काही शोधू लागला. हे घाल, तो काढून टाक. तिचा टॉपमधून तो गोरा गोमट पोट आणि त्याच्या आवडीचा तो तीळ दिसत होता. तसं जलस तसा जलस होऊन तिला दुसरा टॉप काढून देत तो. जणू काही तिच्याशिवाय कुणीच पाहायचं नाही तो. का पण छान आहे ना, तुम्हीच भरली ना माझी बॅग, तुमच्या आवडीचा तर घातलाय. हो माझा आवडीचा आहे, पण हा फक्त नाईट टॉप आहे आणि व्हाईट आहे ना, बीचवर खराब होईल. तू हा घाल ना, दोन सेकंड लागतील, जा लवकर. काहीतरी बहाणे मारत तो. तिकडे आहे चेंजिंग रूम, इथे काय करते तू? ती पण काही न बोलता कबर्ड जवळ आली आणि त्यात काही शोधू लागली. तसा तिच्या मागे उभा राहतो. तुम्ही पण हा टी शर्ट घालायचा, आपण काही बॉडी शो मध्ये नाही चाललोय सगळ्यांना तुमची बॉडी दाखवायला. त्यांनी स्लिम फिट असा रेड अँड ब्लॅक वेस्ट आणि शॉर्ट घातली तसा त्याला पण तो वेस्ट बदलायला लावत ती. त्यांनी नजर वर करून टी शर्ट आणि तिला पाहिलं तशी त्याला लुक देऊन पाहत ती. नाईट टॉप म्हणे, काहीही बहाणे सांगतात चिडके कुठचे. बडबडत चेंजिंग रूमकडे निघाली. त्यांनी कितीही खोटे बहाणे सांगितले तरी तिला बरोबर कळत होतं तो का बदलायला सांग सांगतोय तिला टॉप. आमदार साहेब तुमचे दस बहाणे जनतेला ऐकवत जा. बायकोसमोर नो चालाकी, शेवटी बायको ती बायकोच, नस नी नस वळखते तुमची. वेळ सकाळी साडेसात वाजता. हेच हॉटेल ना रे? मोबाईलचं लोकेशन हेच आहे. इथे लपलाय का साला? चला बघू. सकाळ सकाळी हॉटेलच्या गेटवर करचकून ब्रेक लावत दोन तीन स्पोर्ट बाईक घेऊन थांबल्या तशा त्यावरून काही तरुण उतरून समोर हॉटेलला पाहून एकमेकांना विचारत. पाच सहा तरुण सोबत दोन तरुणी पण झपाझप पावलं टाकत आत शिरले आणि रिसेप्शनवर काही बोलून चौकशी करू लागले. काही मिनिट चौकशी करून त्यातल्या एकाने एक कार्ड काढून समोर ठेवलं तसं मॅनेजर काही इशारा करून रूम दाखवत. चला रे उचला सत्याला. रूमकडे निघालेले सगळे बडबडत. गुलछडी, तुला सकाळ सकाळी ॲक्शन विथ कॉमेडी मूवी बघायचा? तुझा फेवरेट ॲक्टर आहे. नुकतेच रूममधून बाहेर पडलेले केशर आणि समर रिसेप्शनच्या दिशेने यायला लागले तशी समरची नजर अनयच्या रूमकडे वळली. मूवी? आत्ता? आपण बीचवर चाललोय ना, मध्येच मूवी कुठून आली? ती पण माझ्या फेवरेट ॲक्टरची? केशर काही न कळून विचारत.
हो जाऊया बीचवर, पण आधी मूव्ही बघू, खूप मज्जा येणार आहे. तुला येईल की नाही माहीत नाही, पण मला तर येणार आहे. चल तू फक्त शांत उभी राहा. No reaction. समर तिचा गोंधळ आणखी वाढवत अनयच्या रूम पासून थोडा लांब उभा राहून तिकडे पाहायची तिला खूण करत. डॉक्टर, ए डॉक्टर, दार उघड चल. ए डॉक्टर, अरे झोपला कसला? तोडून आत येऊ का आत्ता? ते तरुण अनयची रूम जोरजोरात बडवत आवाज देत. अहो कोण आहेत हे? डॉक्टर म्हणजे सत्या? त्याला असं का आवाज देतायत? कोण आहेत हे? केशर गोंधळून समोर बघत. शू, थांब तू, सुरू होईल आता मूवी. कोण आहे रे? दार तोडू का आत्ता? धीर आहे की नाही? अनय डोळे चोळत दार उघडत. ए तो बघ रे डॉक्टर लोळत पडलाय तिकडं, उचल सत्याला, चला घुसा रे आत. ए सगळेच एकसाथ वरडत जोरात उड्या मारून बेडवर धपाधप चढले आणि सत्याच्या कानाशी जोरजोरात आवाज करत कल्ला करू लागले. त्यांच्या त्या आवाजाने सत्या तर खाडकन उठलाच, पण आजूबाजूच्या रूममधून मनाली, साजरी, राज, सिमरन पण घाईत पटापट बाहेर आले. तुम्ही तुम्ही सगळे काय करताय इथे? सगळ्यांना पाहून सत्याने अंगावरचं पांघरून फेकलं आणि धाडकन उडी मारून पळायला लागला. ए पळतो रे कुठे रे डॉक्टर? तुला काय वाटतं इथे लपून बसला म्हणजे तू सुटशील? पकडा रे त्याला. सत्याला पकडायला सगळे इकडून तिकडे पळत होते तसे सगळे बाहेर उभे राहिलेले त्यांची पकडापकडी पाहत. अरे पळून कुठे आलो? हे लोक उचलून घेऊन आले मला. विचार आभ्याला, हा पण होता. ए रताळ्या सांग ना. अरे लय पिडतील नाही तर, बोल पटकन. अरे देतो म्हटलं ना तुमची पार्टी, रात्री येणार आहे हॉस्टेलला, चला सुटा इथून. सत्या आबीला वरडत उंदरासारखा इकडून तिकडे पळत. हे सगळे तरुण कोण आहेत तर लक्षात आलंच असेल तुमच्या. हे तरुण सगळे हॉस्टेलचे सत्याचे मित्र. त्याचा अजून एक अजब गजब वाढदिवस साजरा करायला सकाळ सकाळी येऊन धडकले होते. समरने सगळ्यांना ओळखलं होतं आणि ते काय करणार हे पण थोडंफार समजलं होतं. तसा तो शांत उभा त्याची मज्जा पाहत तिला पण दाखवत होता. पार्टी देतोय तर काय उपकार नाही करत. साल्या दरवर्षी घरी पळून जातो, पाच वर्षे हाताला लागलाय, असं बरं सोडू तुला. ये उचल रे याला, घ्या शिंगावर, प्रकट दिन सोहळा आहे ना याचा, चांगला अभिषेक घालू चला. पकडा रे, पळाला बाहेर. सगळ्यांपासून वाचत सत्या बाहेर पळाला तसे सगळे त्याच्या मागे पळत. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलचं नाव आहे निकित मराठी कथा, निकित मराठी कथा. धन्यवाद मंडळी.